नमस्कार, मी Suchita Suchita Dhiraj lifestyle vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका.
नमस्कार, मी धीरज. आज मी आपल्या या ब्लॉगमध्ये महाबळेश्वरमध्ये जो एक दिवशी आनंद घेतला आणि त्यानंतर आम्ही रायगडावर गेलो, याबद्दल आमच्या ग्रुपमधील सर्व सदस्यांना काय वाटलं, त्यांच्या प्रतिक्रिया या ब्लॉगमधून आपण.
ऐकणार आहोत. तसेच.
यानंतर आम्ही रायगडाला जाऊन रायगडाचे दर्शन घेतले, त्यांना मानवंदना केले.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हो का मित्रांनो, आता आपल्याला रायगडला जायचं आहे. तरी रायगडला जायचं आहे तरी पण कुणी कालवा करायचं नाही, व्यवस्थित जायचं. पायरीत मस्ती करायची नाही. पायरीवर खाली पडला तर त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही. आणि आणि शिव शिवरायांच्या इथे जायचंय, सगळ्यांनी व्यवस्थित राहायचं, एकामेकाची मस्ती वगैरे काय करायचं नाही. हा बस.
प्रकारे आजचा कालचा दिवस गेला त्या प्रकारे आजचा दिवस चांगल्या प्रकारे जावा.
भांडी धुवायला मदत केली, भांडी आणायला मदत केली चांगली.
आणि ज्यांनी भांडी कुणी घास घासली नाही ती त्यांच्यामुळं ग्रुपचं पाचशे रुपये गेलं, हे लक्षात ठेवा. त्या पाचशेचं आपण कुठं तर काहीतरी गेलो असतो, त्यामुळे सहकार्य करणे आवश्यक आहे.
खाल्ला
धन्यवाद.
आमितला
महाबळेश्वर ते रायगड ट्रिप एकदम मस्त, ओके, फुल एन्जॉय.
बाळूमामाच्या नावाने.
आपली ट्रिप एकदम चांगली झालेली आहे आणि भांडी तर आपल्या भावाने एवढी चांगली घासली का नाही, विषयच हार्ड आहे.
काल सुंदर असं मॅप्रो गार्डनला आपण गेलो, फुकट खाल्लं सगळ्यांचं, सगळ्यांनी फुकट खाल्लं तिथे. त्यामुळे आपल्या मंडळातलं एक हजार एक रुपये वाचलं म्हणून नाव घोषित केलं जाईल.
आणि त्या ग्रुपचा अध्यक्ष विशाल गायकवाडना घोषित करण्यात.
विशाल गायकवाड आहे.
आज आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस. नेहमीप्रमाणे काल आपण आपले ग्रुपचे मेंबर दशरथ सदाशिव शिंदे आणि अमित शंकर शिंदे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहाने आणि जल्लोषात साजरा केला. आणि त्या जल्लोषासंदर्भात आज त्यांच्या मार्फत आपल्याला जेवणाच्या पार्टीचे नियोजन देण्यात येणार आहे. आणि आता आपण निघालो आहोत आपल्या स्वराज्याची राजधानी छत्रपती शिवराजा शिवरायांची राज स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर.
तरी माझ्यातर्फे मी घोषणा देतोय, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत गुणवंत धनवंत कीर्तिवंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
विष्णू भवानीजी पाटील युवा सहकार्य भावकीतील युवा सहकार्य काय बोलू
युवा सहकारांची
पहिले ही माझी महाबळेश्वरची पहिली ट्रिप आहे.
बेस्ट.
तरी कालचा दिवस आनंदात गेला, आजचा बी जावा. आता आम्ही चाललो आहे रायगडला.
आपला कालचा दिवस चांगला गेलेला होता, तसाच आजचा आपला दिवस चांगला जावा
हीच देवाचरणी प्रार्थना करतो.
आणि माझे दोन शब्द संपवतो.
महादेव शंकरदेव.
एक नंबर एक्सपिरियन्स.
एक नंबर.
ए मिठू मिठू बोल. मॅप्रोत कुठली पोरगी बघितली ती सांग.
गुलाबी ड्रेस आवडलेला.
वहिनीला सांगायचंय ते सांग. हा ती कुठली मुलगी बघितली?
काय नाही काय नाही.
नमस्कार. आपण बावकीतील सर्व मित्रमंडळांनी छान असं नियोजन केलेलं आहे दोन दिवसांचं आणि त्यासाठी धीरजचे अतिशय छान प्रयत्न आहेत. त्याला थोडासा त्रास झालेला आहे, पण त्याबद्दल सगळ्यांनी क्षमस्व आहे त्याचे. आणि इथून पुढे असंच आपण एक तीन महिन्यातून एक ट्रिपचं नियोजन करूया.
नक्कीच.
छान होतंय, मस्त वाटतंय सगळ्यांना, थोडासा आनंदही होतोय. आणि आता अमित बोलतोय.
अमितला सोय करायची म्हणून लग्न.
दोन दिवस झाले अत्यंत उत्साहात आपल्या ट्रिपचं नियोजन झालेलं होतं. त्या पद्धतीनं आपली सगळी योजना चालू आहे
बचत गटाची.
आणि इथून पुढेचा सुद्धा प्रवास सुखकर होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सदानंदाचा.
बोल की माझं मी
माझ्या माझ्या बर्थडेच्या निमित्ताने सगळ्यांनी केकचं नियोजन करून माझा बर्थडे सेलिब्रेट केला, त्यासाठी मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार आहे.
माझ्यातर्फे
दोन दिवसाची ट्रिप धीरज शिंदे यांनी काढलेली आणि मला रात्री बारा वाजता फोन आला. मला म्हणला तुला यायलाच लागतंय, त्यामुळे मी यायला तयार झालो. फक्त आपल्याला दीड हजार रुपये मध्ये आरत परत ट्रिप आणि राहण्याची एकदम सोय चांगली, जेवण खाणे वगैरे एक नंबर झालेला आहे. रात्री डबल डबल चिकन पण भेटलेलं आहे.
भवानी की जय. काय होय?
ए, ऋषी बोलतोय.
नाही नाही सगळे एक सुद्धा.
नमस्ते. तर आपल्या दैनंदिन जीवनातील वेगवेगळ्या अडचणी बाजूला ठेवून आपले सगळे मित्र आणि परिवार, आपले छोटे मोठे बंधू सगळे एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांना मजेशीर आणि मस्त असं अं, हे निसर्गरम्य ठिकाण फिरायला भेटलं. आणि त्याच्यानंतर आपण जे रायगडला फिरायला चाललोय शिवाजी महाराजांचं स्मारक बघायला, ते बघण्यासाठी नव्वद टक्के लोक या गाडीत आहेत आणि राहिलेले आणखी दोन गाडी करून येतात, ते बघून आणखीनच भारी वाटतंय. तर असंच जर मै- जर तीन महिन्याला ट्रिप निघावे त्या एखादा गड किल्ला व्हावा एवढीच अपेक्षा.
शुभम.
विचार करू द्या काय बोलायचं. आपल्या दोन दिवसाच्या ट्रिपचं केलेलं नियोजन एक नंबर झालं. तसं रात्री सर्वांनी मिळून पार्टी केली आणि पार्टीचं पण नियोजन एक नंबर झालेलं आहे. आणि अशीच ट्रिप आणखीन एकदा व्हावी अशी इच्छा आहे आमची.
फ्रीमध्ये व्हावी असं.
माझ्या भावांनो, तसेच शिवतेज मित्रमंडळ मोराळे, सर्व तरुण पुरुष, तरुण
सहकाऱ्यांनो,
सहकारी, काल चौदा जून
माझा वाढदिवस.
दशरथ शिंदे व माझ्या वाढदिवसानिमित्त शिवतेज मित्रमंडळ यांनी स- चांगल्या प्रकारे नियोजन केलं. याचा खूप आम्हाला अभिमान आहे दोघांना पण.
आनंदी आहोत.
तर हे तसेच महाबळेश्वरमध्ये सर्वांनी नेत्रदर्शन केलं.
नैसर्गिक नेत्र.
नैसर्गिक र- नेत्रदर्शन केलं. तसेच दहा पॉईंट फिरलो आपण. आता इथून अ, रायगडला शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. शिवाजी महाराजांच्या चरणी सुखाचा- हा?
लीन होऊन. लीन होऊन.
शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की इथून पुढचा प्रवास सुखाचा व्हावा. ओके.
Thank you.
आणि मला डबल याची भेटावी.
मागे सोडून कॅप करा.
मागे सगळी येऊ द्या हे.
चालेल.
स्टार्ट केलं सांगा.
चालूच आहे.
चालू. हा, चल. आज आपण महाबळेश्वर मधून रायगडाला चाललोय, पण खरा सांगायला आनंद वाटतो की कमीत कमी कालावधीमध्ये तुम्ही सर्व मित्रांनी तयारी केली, सर्वांनी होकार दर्शवला, त्यामुळे ही सुंदर अशी ट्रिप मोपून एका दिवसाच्या नियोजनामध्ये हे पूर्ण ट्रिपचं नियोजन झालं. आणि महाबळेश्वर म्हणा, महाबळेश्वरातील सगळी हिल स्टेशन, वॉटर पार्क इथे आपण मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे. तसंच आता राय रायगडावर आता आपण जाणार आहोत. आमच्या मित्रांनी म्हणजेच बबलू म्हणा, अमित म्हणा, दिगंबर यांनी आपल्याला वॉटर पार्क फ्रीमध्ये दिला, तर चिंटू आणि प्रतिमेश यांनी आपल्याला मॅप्रो गार्डनमध्ये नेत्रदर्शन सुंदर अशा पद्धतीनं करून दिलं. त्याच पद्धतीनं संध्याकाळी आपण छान असा आपला सवंगडी मित्र
दशरथ आणि अमितचा पण सुंदर असा वाढदिवस साजरा केला. तसेच आता दिगंबरने म्हटल्याप्रमाणे आपण प्रत्येक तीन महिन्यानंतर जर तुमच्या सर्वांची साथ असेल तर नक्कीच आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण असे ट्रिपचं नियोजन करू. तसेच आपणास गाईड केलेले आपले ड्रायव्हर्स कलेडोनचे, त्यांनी आपल्याला सुंदर पद्धतीनं चिकन आणि बिर्याणीचं नियोजन केलं. अप्रतिम असं तीस लोकांचं त्यांनी जेवण बनवलं. त्यांचंही मी आपल्या ग्रुपच्या वतीनं आभार मानतो. आणि असंच सर्वांनी सूचना दिल्यानंतर सूचनाचं पालन केलं, त्यामुळे मनस्वी आनंद वाटतो. एवढंच बोलतो आणि धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी.
जय. जय भवानी. हर हर महादेव. पवन पुत्र हनुमान की जय.
हे चला, केक कापून घ्या पटकन.